जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय मल्हार. अस्सलाम वालेकुम. मी बाबासाहेब गायकवाड, वंचित बहुजन आघाडी बार्शी तालुका अध्यक्ष, ते भैरवनाथ शिंदे तालुका उपाध्यक्ष, सागर कदम युवक अध्यक्ष. सर्वांच्या सहमतीने मी जाहीर आवाहन करतो, बार्शी तालुक्यातील सर्व समाजातील, सर्व स्तरातील युवक, महिला सर्वांना माझे कळकळीची विनंती आहे. आपले आंबेडकर घराण्याचे शिलेदार, युवकांचे आयकॉन सुजातभाई आंबेडकर यांची पंधरा मे रोजी सायंकाळी पाच वाजता पांडे चौक, बार्शी या ठिकाणी जाहीर सभा होणार आहे. तरी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे जाहीर आवाहन करतो. आणि आता सध्या घडीला भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये जो अन्याय, अत्याचार गोरगरिबावर, दलितावर, शोषितावर, अल्पसंख्याकावर जो होत आहे, त्याचा आवाज उठवण्यासाठी आंबेडकर घराण्याच फक्त सक्षम आहे. बाकीच्यावर आपल्याला विश्वास राहिलेला नाही. जो तो पक्ष एकमेकात विलीन झालेला आहे, कोणाचा कोणावर विश्वास राहिलेला नाही. आपल्याला न्याय देण्यासाठी फक्त आंबेडकर घराण्यावरच आपण विश्वास ठेवू शकतो. तरी माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे, आपण तालुक्यातील तमाम नागरिकांनी मोठ्या संख्येने सभेसाठी उपस्थित राहून सुजात साहेबांचे विचार ऐकावे ही सर्वांना नम्र विनंती करतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.